पहिलं लोकांचं खाणेपिणे कसं असायचं म्हणजे काय काय काय?
ए बावीस तीस बावीस सकाळपाळी सका सुका पाटील पस्तीस भाकरी खात होता.
हम्म.
पस्तीस भाकर हजार कडब्याची पिंडी बांधत होता.
हम्म. हम्म.
आणि पाणी प्यायचं नाही, दूधच.
हम्म. हम्म. दुधावर नसत्या.
हा मग असं का बापू, काय शरीराला थोडं दूध निघतंय, भलतं दूध का.
हां. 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 कसं काय त्यांना एवढं जायचं हो?
हा
जायचं कसं काय एवढं आणि त्यांना जेव
लगा ते आता हागला तर कोणाला उचलायचं नाही, बांध भरून हागला, हागाय बसला बांधा तर बांध गजच भरत होता.
एवढं जेवण कशामुळे जायचं त्यांना?
मग काम थोडं आहे काय ते मोठा राखीस मोठा राखीस मोठा राखीस एका हिरीतलं पाणी पाकच हलवत होता.
हां. काय अं, हां. हम्म.
तावशीचं गडी मुसलमान येस तुरतात शिदवाडी या शेताला जाऊन पस्तीस मकाचं खनिज खात होता आणि एका वाफ्यातल्या शेंगा.
हम्म. हम्म.
हे सुका पाटील देशी ऊस पासा.
हम्म.
घरी आल्यावर चाळीस भाकरी. अगं बाय गई,
काम काय असायचं, काम काय करायची मग हे?
एका हिरीतलं पाणी तुझ्या बाला सुद्धा निघाल नाही विचार मधुला त्या पट्यानं काढले सुका पाटलानं.
हम्म. हम्म.